सौरभ खाई आपल्यासमोर आता नटांचे आवाज काढण्यासाठी येतोय. बघा, कोण कधी कोणाचा आवाज कसा काढेल सांगता येत नाही. मगाशी एक असा कलाकार आला ज्यानं ड्रमसेटचा आवाज काढला. आपल्याकडे सुद्धा असे असंख्य आवाज असतात, प्रत्येकाकडे वेगवेगळे आवाज असतात, मात्र ते आपण आवाज शोधले पाहिजे आणि ज्यावेळी आपण आवाज शोधतो त्यावेळी असे कलाकार तयार होतात. जसं की सिद्धेश आपल्यासमोर आला होता, आता असाच मिमिक्री आर्टिस्ट सौरभ आपल्यासमोर येतोय, सादर करतोय आपल्या हिंदी आणि मराठी नटांचे आवाज. Second mic.
Hello, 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 check, hello, check, hello, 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 hello. तुमच्यासमोर मिमिक्री करण्याचा प्रयत्न करतोय. काही हिरोंचे आवाज.
पण मॉनिटर मिळतो, मॉनिटर नाही, पुढे जा.
Hello, hello. Mimicry करण्याचा मी प्रयत्न करतोय. गुंड एक रस्त्याने चाललेला असतो. जाता जाता एक शेर बोलतो, दुनिया में कोई गम ना हो, दुनिया में खुशी कम ना हो, भगवान मुझे ऐसे आइटम से मिला दे जो चिकनी चमेली से कम ना हो. भगवान म्हणतो, ठीक आहे. हेमा मालीला उभं करतो. गुंड असतो तो हेमा मालीला घेऊन जंगलामध्ये जातो. पहिले येतात ते मराठी चित्रपटातील निळू फुले साहेब. तिला वाचवण्यासाठी येतात. ते काय सांगतात बघा.
होत घेऊ का? मगापासून बघतोय, हेमा मालीला नुसता चिकटून उभा आहे. प्रत्येक माणसानं लक्षात ठेवलं पाहिजे, असं जरी दिसलं तरी भारी माणूस आहे.
ए ए, काय भारी आहेस रे तू? हा, काय भारी आहेस? हाडाची काडं आणि बोचाचा झालाय तुंदुना. काय भारी आहेस रे तू?
आता माझी सटकली, मला राग येतोय. माझा हात भारी, माझी लात भारी, त्या मायला माझं सगळंच लय भारी.
आता खातो का गोळी की जातो इथून?
प्रत्येक माणसानं प्रामाणिकपणानं जगलं पाहिजे. आता शेण खायचं की पाणी प्यायचं ते तुमचं तुम्ही ठरवा. तुझ्या मायला.
धन्यवाद. ते तिकडनं निघून जातात. सगळे जातात हिंदी चित्रपटातील राजकुमार साहेब.
जानी, हम राजकुमार है, हेमा को छोड़ दो जानी.
ए, चल भाग इधर से, नहीं तो मैं तेरे को पत्थर से मारूंगा. चल भाग.
जानी, जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घर पे पत्थर फेंका नहीं करते. जानी, अभी तो मैं जाता हूँ, लेकिन वापस जरूर आऊंगा. तब गोली भी मेरी होगी, बंदूक भी मेरी होगी, वक्त मेरा होगा.
ते तिकडनं निघून जातात. धन्यवाद. सगळे जातात आपल्या मराठी चित्रपटातील मकरंद अनासपुरे साहेब त्यांच्याकडे जातात.
नको ना, आईला डोक्याला ताप झालाय नुसता, आता राहिले तरी काय वाता आमच्या मड्यावर. ए सोड की बाबा त्याला, अमावास्याला पैदा झाला की काय ए डुसनळ्या.
बंदूक देखी, बंदूक देखी, तुझ्याकडे बघून मला हसायला येते रे. शेंगाची पेड म्हशीला चारली, शेंगाची पेड म्हशीला चारली, येथे येऊन तू का झक मारली? बंदूक देखी.
ए जातो.
ते तिकडनं निघून जातात. धन्यवाद. सगळे जातात आपल्या हिंदी चित्रपटातील शाहरुख खान आणि नाना पाटेकर साहेब. नाना पाटेकर साहेब सांगतात शाहरुख खानला, तू पुढे जा, मी येतो पाठवून. शाहरुख खान साहेब,
कहा हो तुम हेमा? इतनी रात में तुझे अकेले देखने आए हो?
हेमा,
कहा हो तुम? तुझको ये सोने नहीं देता है? कहा हो तुम हेमा?
ए रुक, कौन लगती है तेरी? हाँ, क्यों बचाने आया? तू है मुसलमान और ये है हिंदू, फिर भी बचाने आया. नाना पाटेकर साहेब,
अच्छा अच्छा, भगवान का दिया हुआ सब कुछ है, दौलत है, शोहरत है, इज्जत है, गाड़ी है, बंगला है. बात करते बात करते साले, ये देख और बता, हिंदू और मुसलमान का खून लेके किसने कहा तेरे को? हाँ साले, ऊपर वाले ने अभी तक फर्क नहीं किया, तू कौन आता है फर्क करने वाला? साले तूने अभी राम और अल्लाह को मारने की कोशिश की है, लेकिन याद रखना हमेशा हम ऊपर वाले का नाम हजारों लेते रहेंगे, लेकिन हमारा धर्म एक है. तुझे जो उखाड़ना है उखाड़ ले, तुझे जो करना है कर ले, लेकिन हम हेमा को यहाँ से लेके जाएंगे.
ते तिकडनं निघून जातात. सगळे जातात. अरे बापरे, आता करायचं, आता कोणाकडे जायचं? तर मराठी चित्रपटातील दादा कोंडके यांच्याकडे जातात. ते काय सांगतात बघा.
तुझ्या मायला तुला समजत नाही, जगा लागली गळ आणि पाणी थेंब थेंब गळ. तुझ्या मायला आईला बोलू काय? ए आहे.
अबे रुक रुक रुक, क्या फटा है तेरा? हाँ, क्यों चिल्लाता है?
जिथे फाटत तिथे शिवतो, तुझी फाटली आहे काय?
बंदूक देखी, चल बघ.
हे बरं आहे, स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं बघून.
बंदूक बघतात, ते तिकडनं निघून जातात. सगळे जातात हिंदी चित्रपटातील ओम प्रकाश साहेब यांच्याकडे जातात.
आ बरगुरदार, मेरी हेमा को छोड़ दो, वो मुझे लाटनी से मारती है, झाड़ू से मारती है, फिर भी मैं उसे बहुत प्यार करता हूँ. आ मेरी हेमा को छोड़ दो.
अबे बंदूक देखी क्या?
आ मैं जाता हूँ, बंदूक देखी है मैंने.
ते तिकडनं निघून जातात. सगळे जातात गुलशन ग्रोवर यांच्याकडे जातात. ते काय सांगतात बघा.
बैडमैन गन्ना चूस के, मुझे तो सिर्फ इज्जत लूटना आता है, बाकी मेरे हाथ से कुछ नहीं होता है. गन्ना चूस के.
बंदूक देखी?
जाता हूँ.
ते तिकडनं निघून जातात. आता सगळे जातात, आता करायचं काय, कोणाकडे जायचं, म्हणून सगळेजण जातात मराठी चित्रपटातील दिलीप प्रभावळकर साहेब यांच्याकडे जातात.
काय रे कारट्या, सोड सोड म्हणतो लीला. अरे ती तुझ्या मुलीसारखी आहे, सोड सोड, थांब, तू तसा ऐकणारच नाही. अटक मटक आणि चवडी चटक, पोलिसांना बोले ना तुला गरटक. सोड सोड म्हणतो तिला, थांब, तू तसा ऐकणारच नाही. तुझ्यावरच मी मंत्रच म्हणतो, ओम भगनी भागोदरी पद्मासे येऊनी ओम भट स्वाहा.
बंदूक देखी?
डोळे बघ, डोळे बघ, सूड घेईन सूड.
ते तिकडनं निघून जातात. सगळे जातात शक्ती कपूर यांच्याकडे जातात. पण ते तुम्हाला गाणं माहिती असेल, तुझे देखी मधुबाला मेरा मन ये पागल झाला. तिकडे येतात, त्या गाण्यामध्ये शक्ती कपूर साहेब म्हणतात,
आओ तुझे देख मत बल पाला, मेरा मन ये पागल झाला, तूने एक बार हंस के जो देखा, मेरा पंछी बन के डोला. आओ तू मन का द्वार जो खोला, मन कामातूनच गेला. आओ डक चिके डक चिके डक चिके.
बंदूक देखी? ते तिकडनं निघून जातात. सगळे जातात हिंदी चित्रपटातील सनी देओल पाजी यांच्याकडे जातात.
उखाड़ कर फेंक दूंगा, फोड़ के रख दूंगा इस को जो एमा पे लगावे.
तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. क्यों देते हो तारीख? इंसाफ तो होता नहीं है, तो ले जाते हो तो सिर्फ तारीख. ये अपने गहने जमीन जायदाद सब बेच जाते हैं, तो ले जाते तो सिर्फ तारीख. तो क्यों बना ऐसा कानून, क्यों बने ऐसे कटघरे जो इंसाफ नहीं? ले जाते तो सिर्फ तारीख, तो ले जाते तो सिर्फ तारीख, तो ले जाते तो सिर्फ तारीख.
बंदूक देखी? मैं वापस आऊंगा.
ते तिकडनं निघून जातात. शेवटी आता म्हणतात, अरे बापरे, आता सगळेच जर येऊन गेलेत, आता कोण कोण येईल आता तिथे? तेवढ्यात तिथे इम्रान हाशमी येतात. ते म्हणतात, चल तू तरी बघ जा. इम्रान हाशमी येतात, हेमा मालिनीच्या पुढे पुढे उभे राहतात. गुंड म्हणतो, बस, घेऊन जा तिला. धन्यवाद.
हॅलो सौरभ, एक तुझ्यासाठी फरमाईश आली आहे. सौरभसाठी आज जोरदार टाळ्या द्या पहिल्यांदा. सो प्लीज सौरभ, जरा पुढे ये. तुझ्यासाठी एक फरमाईश आहे. अगदी चिमुकल्या मुलीनं ती फरमाईश सांगितली आहे की तिला आपल्या लाडक्या पंतप्रधानांचा तुझ्याकडून आवाज ऐकायचा आहे. मोदी.
Hello hello. Actually मी मिमिक्री आर्टिस्ट नाही, पण मी ट्राय करेन.
भाई और बहनों, हम देश के विकासों में कोई कसर नहीं छोड़ेंगे.
मेरे प्यारे देशवासियों, हम 100 भारतवासियों ने तय कर दिया होगा तो देश में ऐसी कोई शक्ति नहीं रहेगी जो अपने भारत को गंदा बनाएगी. इसलिए आपको क्या करना है, अपने घर की तरह अपने देश की भी सफाई करनी होगी. वही तो अपने भारत से गंदगी गायब हो जाएगी.
काय नाही, गंमत म्हणून फक्त आम्ही हसवण्यासाठी हे सगळं केलं, पण तरी पण त्या चिमुकलीची फरमाईश पूर्ण.